अल्ट्राकेअर हॉस्पिटलच्या वतीने माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक यांच्या सहकार्याने मोफत सर्वरोग निदान शिबिर संपन्न. माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक मित्रमंडळ यांच्यातर्फे DSP चौक, टॉपअप पेट्रोल पंपासमोर, फकीरवाडा येथे अल्ट्राकेअर हॉस्पिटल येथे मोफत सर्वरोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात हृदयरोग, बालरोग, स्त्रीरोग, मधुमेह, पाठ, मान, गुडघे, कान, नाक, घसा, पोट आदी विकार आजारांची सुमारे 250 रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. तसेच थायरॉईड, उच्च रक्तदाब, मधुमेह, लिव्हर विकार, कावीळ, फुफ्फुसाचे विकार, दमा, निमोनिया, संसर्गजन्य आजार, डेंग्यू, मलेरिया, HIV, किडनीची टेस्ट, कॅन्सरचे test, serum calcium, sugar, haemoglobin आदींची तपासणी संपूर्ण सुरक्षा केंद्र, जिल्हा रुग्णालय अहमदनगर यांच्यामार्फत मोफत करण्यात आली असून यावेळी शिबिरास डॉक्टर रियाज शेख, डॉक्टर अहद शेख, डॉक्टर सुरेंद्र पिंपरकर, डॉक्टर आलिया शेख, डॉक्टर बाविस्कर, डॉक्टर हसीना मुदस्सर शेख आदींसह तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. या शिबिराचे आयोजन करण्यासाठी अर्पिता दाते, अरबाज शेख, विनय इथे, सागर फुलारी, दीपक चौरे, आदित्य करपे, आतिफ शेख, फारुख शेख, गौरव डाके आदींनी परिश्रम घेतले.
आज माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक मित्र मंडळातर्फे अल्ट्राकेअर हॉस्पिटल येथे सर्व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये 200 ते 250 रुग्णांनी या सेवेचा लाभ घेतला. आज 26 जानेवारी या दिवसाचे औचित्य साधून त्याच्या एक दिवसा अगोदर म्हणजे 25 जानेवारीला हा शिबिर घेण्यात आलेला आहे. या शिबिरामध्ये दंतरोग, स्त्रीरोग, अस्थिरोग अशा विविध रोगांवर तज्ज्ञांनी आपले पेशंट तपासले आहेत व रुग्णांना त्यांची सेवा दिलेली आहे. आणि या अल्ट्रा केअर हॉस्पिटल मार्फत आम्ही प्रत्येक महिन्यामध्ये असेच वेगवेगळे शिबिर आयोजित करून सामान्य जनतेला आम्ही दिलासा देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नमस्ते, मी डॉक्टर शाहरुख सिद्दीकी. आज दिनांक 25 जानेवारी 2025 अल्ट्राकेअर हॉस्पिटल यामार्फत आयोजित सर्व रोग निदान शिबिरामध्ये आपल्याकडे आज थायरॉइड, उच्च रक्तदाब, मधुमेह, लिव्हर विकार, फुफ्फुसाचे विकार, संसर्गजन्य रोग, किडनी टेस्ट, गुप्तरोग, शुगर, लिपिड प्रोफाईल इत्यादी रोगांवर व तपासणी आपल्याकडे मुक्त करण्यात आल्या आहे व त्याचा पुढे फॉलोअप पण आपल्याकडे व्यवस्थितपणे आणि योग्य दरात घेतला जाईल.
25 जानेवारी 2025 अल्ट्राकेअर हॉस्पिटलमध्ये सर्व निदान शिबिर आयोजित केलं होतं. त्यातमध्ये वेगवेगळे प्रकारचे टेस्ट, डेंटल, गायनॅक, मेडिसिन, सर्व प्रकारचे टेस्ट आणि चेकअप झाले होते. यातमध्ये नाहीतरी 200-250 लोकांनी याचा लाभ घेतला आणि यातमध्ये जितके पण ब्लड टेस्ट आहे त्यात ते पण फ्रीमध्ये अवेलेबल करून दिलं होतं पेशंटला आणि इव्हन जितके पण मेडिसिन्स आहेत ते पण फ्रीमध्ये अवेलेबल करून दिलं होतं पेशंटला.
आज 26 जानेवारी रोजी आरोग्य शिबिराचं औचित्य साधून आम्ही गरजू स्त्रियांचे आरोग्यविषयक प्रश्न ऐकून घेतले व त्यावर योग्य उपचार त्यांना सांगितले आहेत. अल्ट्राकेअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल इथे आपण 24 तास स्त्रीरोग विभाग चालवतो. इथे आपण पाळी संबंधीचे आजार, किशोरवयीन मुलींचे आजार, त्यानंतर प्रसूती तसेच सिझेरियन असे फॅसिलिटीज आपण अवेलेबल करून दिलेल्या आहेत. या सर्व फॅसिलिटीज अतिशय सवलतीच्या दरात इथे अवेलेबल आहेत. तरी सर्वांनी याचे लाभ घ्यावा अशी आमची इच्छा आहे. इथे 24 तास गायनेकोलॉजिस्ट, स्त्रीरोग तज्ज्ञ अवेलेबल आहे, आपल्या सेवेसाठी अवेलेबल आहे. डॉक्टर गुलनाज शेख, डॉक्टर योगिता दरेकर, डॉक्टर हसीना शेख या आपल्या सेवेसाठी तत्पर आहेत.
मैं डॉक्टर गुलनाज शेख, मैं MBBS DGO. आज अल्ट्रा केयर हॉस्पिटल में 26 जनवरी आज के दिन हमने एक बड़ा शिविर रखा था मुफ्त, जिसमें कि हम लोगों ने जो स्त्री रोग के जो भी प्रॉब्लम्स है, जैसे महीना बराबर नहीं आना, जिसको प्रेगनेंसी की तकलीफ है, प्रेगनेंसी जिसको नहीं रह रही है, या तो फिर प्रेगनेंसी की जो ट्रीटमेंट है, जो 9 महीने तक डिलीवरी तक की जो ट्रीटमेंट है, वो हमने यहाँ पे फ्री में उनको चेकअप किया है और उनका कम से कम रेट में, जैसा सिजेरियन भी कुछ 19,000 के आसपास और नॉर्मल डिलीवरी 10,000 के आसपास, जो शिविर में जिसने नाम डाला है तो वो हिसाब से हमने उनको 9 महीने तक डिलीवरी के लिए यहाँ पे उनका नाम नोंदणी की है। और ऐसा ही हम लोगों ने जैसे ट्रीटमेंट दिया है तो उसका अच्छा रिस्पॉन्स हमको इस शिविर के दौरान मिला है। तो इसमें हमारे डॉक्टर हसीना मैडम, डॉक्टर योगिता मैडम, इनका बहुत बहुत बड़ा हमारे इसमें।